सहज व्हिडिओ बघत बसले होते, तेवढेच मला एका ताईचा व्हिडिओ आला की साडीवर धार कशी काढायची. विचारात पडले, कारण साडी हा पोशाख खूप जुना आहे. जुना म्हणजे पूर्वजापासून साडीच घालत होते, नंतर आले पंजाबी ड्रेस, जीन्स पॅन्ट, हाफ वगैरे वगैरे. आणि शहरात कोण धारा काढत नाही असं मला वाटतं, धाराही गावाकडेच काढल्या जातात. आणि गावाकडल्या बायकांना साडीवर धार कशी काढायची हे शिकवायची गरजच लागत नाही, कारण अहो ते बिचाऱ्या गुडघे इतक्या चिखलात साडीवर काष्टा घालू घालू कामं केलेले आहेत. आता परवाची एक बातमी होती की एका बाईनं दोन पोरांचा जीव वाचवला साडीनं. अंगावरची साडी फिरली, वाहून चाललेल्या पोरांना टाकली आणि जीव वाचवला. आणि इतकंच नाही, शेतामध्ये खुरपण तुरपण, नवऱ्याच्या खांदाला खांदा देऊन डुबं कोळपणं सगळं बायका साडीवरच करतात. त्यांना पंजाबी ड्रेस वगैरे काहीच नाही. म्हणून मला वाटतं की त्यांना काय गरज नाही लागणार साडीवर धार कशी काढायची किंवा साडी कशी घालायची ही शिकवायची काही गरज लागेल असं मला तर वाटत नाही. आणि ठीक आहे, शहरातल्या पोरींसाठी आता बाकीचे व्हिडिओ होते, मी त्या अकाउंटला गेले बघितलं, साडीवर केक कसा कापायचा, साडीवर हॉटेलात कसं जेवायचं, साडीवर हे कसं करायचं. तर त्या ताईला एक सांगायले की ताई थोडं ही पण सांगा तुम्ही की साडीवर संसार कसा करायचा, कारण जसे कपडे कमी कमी होत चाललेत तर त्याच प्रकारे संसार बी लय मोडत चाललेले आहेत. पुरीली थोडंसं सहन होत नाही, तर तेवढं जरा समजून सांगा की साडीवर संसार कसा करायचा.